अभिषेक, 5 मिनिटात पोहोचतो इकडे. एसटी महामंडळावर बाईट घेतली. 5 मिनिटात आलो.
मागील आठवड्यामध्ये आपण आपल्या बुलढाणा विभागामध्ये काही एक ड्राईव्ह घेतला होता की आपल्याकडं अपंगांचं प्रमाण खूप मोठ्या प्रमाणात आढळलेलं जाणवलं. तर त्याच्यामध्ये खरोखर अपंग प्रवासी एवढे आहेत का, तर या दृष्टिकोनातून आपण एक ड्राईव्ह घेतला आणि एक ते प्रायोगिक तत्वावर 60-65 बसेस मागच्या आठवड्यात तपासल्या गेल्या. तर त्या बसेसमध्ये जवळपास 70-75 कार्ड हे बोगस आढळून आले. तर हे बोगस ते स्कॅनरवर चेक केले, बोगस आढळले, त्यामुळे ते आपण जमा करून घेतले होते आणि त्या प्रवाशांना पूर्ण तिकीट देऊन यापुढे असे बोगस कार्ड काढू नका, एसटी आपल्याला जी सवलत देते ही अपंगांसाठी देते, तर आपण त्या सवलतीचा गैरफायदा न घेता आपण आपलं पूर्ण तिकीट काढा. महिलांना 50% तिकीट आहे, त्यांना त्यांचा 100% फायदा होतोय आणि जे खरोखर स्ट्रॉंग लोक आहेत त्यांनी असं चुकीचं काम करू नये. जर असं यानंतर आढळून आलंच तर आपण त्यांच्यावर पोलिसात गुन्हे दाखल करणार आहोत, अशा सूचना आपण त्या प्रवाशांना दिलेल्या आहेत.